नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आला अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल Sheti Mitra करतो आता खूप खूप स्वागत. जो चांद्यापासून बांध्यापर्यंतचा सामान्य कास्तकार बांधव आहे त्या सर्वांनी थंबनेल पाहितला आणि आता टायटल सुद्धा वाचले. जो चांद्यापासून बांध्यापर्यंतचा सामान्य सोयाबीन उत्पादक शेतकरी मित्र आहे त्यांच्यासाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याची ही लाख मोलाची अपडेट. ज्या अपडेट अनुसार आता डिसेंबर महिन्यात आपल्या सर्वांना देशांतर्गत बाजारामध्ये असे दिसणार आहेत या ठिकाणी सोयाबीनचे बाजारभाव. जर आपण सर्वांनी बघितलं तर सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट. ज्या अपडेट अनुसार आता डिसेंबर महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये असे राहणार या ठिकाणी सोयाबीनचे बाजारभाव. पण इथं प्रश्न पडलाय की अखेर डिसेंबर महिन्यात आपल्या सर्वांना देशांतर्गत बाजारामध्ये कसे दिसणार आहेत नक्की या ठिकाणी सोयाबीनचे बाजारभाव. चला तर मग आपल्या मनातील या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचे आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात या ठिकाणी सविस्तर व अचूक उत्तर. या प्रश्नाचे अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी कृपया आता आपण सर्वांनी हा महत्त्वाचा व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना हा व्हिडिओ आणि व्हिडिओमधील माहिती मनापासून आवडली तर नक्की व्हिडिओस लाईक करा. जास्तीत जास्त सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं करा एकदा शेअर. आणि आत्तापर्यंत जर आपण सर्वांनी चॅनलला केलं नसेल सबस्क्राईब तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून या ठिकाणी नोटिफिकेशन बेलला करा ऑल. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ सातत्यानं या ठिकाणी पाहावयास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य सोयाबीन उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट. या अपडेट अनुसार आता डिसेंबर महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये अशा पद्धतीनं राहणार या ठिकाणी सोयाबीनचे बाजारभाव. पण डिसेंबर महिन्यात नक्की कशा पद्धतीनं राहणार आता देशांतर्गत बाजारामध्ये या ठिकाणी सोयाबीनचे बाजारभाव. चला तर मग या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचे आता जाणून घेऊयात या ठिकाणी सविस्तर व अचूक उत्तर. जर आपण सर्वांनी बघितलं तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये जी सोयाबीनची दर पातळी दिसत आहे ती सोयाबीनची दर पातळी सध्या 4100 पासून 4500 रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान आहे.
आपल्या सर्वांना हे माहितीच आहे की नोव्हेंबर महिन्यात जी आलेली सोयाबीनच्या दरातील तेजी आहे त्यामागचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे अमेरिका. होय मित्रांनो, अमेरिकेनं चीन, बांगलादेश यांसारख्या खूप देशांसोबत सोयाबीन, सोयातेल, सोयाबीन या बाबतीत करार केले आणि याच्यामुळं नोव्हेंबर महिन्यात आंतरराष्ट्रीय बाजारभाव सुधारले व याच्यामुळेच कुठेतरी देशातील सोयाबीनच्या बाजारभावाला सुद्धा आधार मिळाला. पण आता डिसेंबर महिन्यात काय घडणार? तर लक्षात घ्या मित्रांनो, डिसेंबर महिन्यात आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनच्या भावातील तेजी ही कायम राहणार. यामागचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे अमेरिकेनं जे केलेले कॉन्ट्रॅक्ट आहे ते आता डिसेंबर महिन्यापासून डिलिव्हरीला स्टार्ट होतील. याच्यामुळं इम्पॅक्ट हा तुम्हाला लगेच दिसून येईल. आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनचा भाव $12.50 प्रति बुशेल्सपर्यंत पोहोचेल आणि याला जोडून देशातील सोयाबीन दर पातळीसुद्धा सुधारणार. त्याचबरोबर यंदाच्या वर्षी देशातील सोयाबीन उत्पादनातील घट आणि त्याचबरोबर डिसेंबर महिन्यात सरकार, व्यापारी आणि ऑइल मिल यांच्यामध्ये सोयाबीन खरेदीसाठी उडणारी झुंबड यामुळे मागणी व पुरवठ्यात गॅप निर्माण होणार आणि हा जो गॅप आहे तर हा गॅप सोयाबीनच्या बाजारभावाला प्रचंड तेजी प्रदान करणार. यामुळे सोयाबीनची दर पातळी सुरुवातीला 4300 ते 4800 आणि डिसेंबरच्या जवळपास 31 डिसेंबरपर्यंत जर भाव 4500 ते 5000च्या दरम्यान पोहोचले तर आश्चर्य वाटायला नको असं जाणकारांचं आहे इथं स्पष्ट मत. मग अशा परिस्थितीत सोयाबीन विक्रीचा विचार असेल तर बघा, तुम्ही जर लाँग टर्मचा विचार करत असाल मे महिन्यापर्यंत विक्री करू नका, तिथं तुम्हाला 6000पर्यंत दर मिळू शकतो. जर तुम्हाला खुल्या बाजारात सध्या सोयाबीन विकायचे तर 15 डिसेंबर नंतर विका, 48 ते 5000चा भाव मिळेल. आणि जर हमी भावावर विकणं शक्य असेल तर तिथं विकणं केव्हाही आपल्यासाठी चांगलं राहील. तर मित्रांनो, हा होता संपूर्ण व्हिडिओ ज्यात आपण बघितलं की डिसेंबर महिन्यात देशात कसे बरं राहणार सोयाबीन भाव. ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओस लाईक करा, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा महत्त्वाचा व्हिडिओ पाठवून शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला इथं ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो इथं सतत. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल Sheti Mitra मिळत राहील सातत्यानं. तोपर्यंत सर्व कास्तकार बांधवांच्या आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय लाड मनापासून व्यक्त करतो. आपल्या सर्वांचे खूप खूप आभार.